मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी जिजाऊ बोलते एक सोपे भाषण आहे, लिहून घ्या. तुम्ही स्वतः जिजाऊ बोलत आहे असं समजून बघा. नमस्कार सर्वांना, मी जिजाबाई. होय, मीच ती जिजाऊ जी छत्रपती शिवाजी महाराजांची माता आहे. माझ्या काळात स्त्रियांना फारसा अधिकार नव्हता, परंतु मी ठरवलं होतं की माझ्या मुलाला न्याय, धर्म आणि स्वराज्याच्या मार्गावर नेईन. माझ्या शिवबाच्या रूपाने मी एक स्वप्न पाहिलं होतं, स्वराज्याचं स्वप्न. शिवाजींचं बालपण मी पुण्याच्या लाल महालात घाल घडवलं. त्याला रामायण महाभारताच्या कथा सांगितल्या, त्याच्या देशभक्तीचा जाज्वल ज्वाला प्रज्वलित केली. मी त्याला एक फक्त शस्त्रविद्या शिकवली नाही, तर प्रजेवर कसं प्रेम करायचं, त्यांचं रक्षण कसं करायचं हे शिकवलं. शिवबाच्या प्रत्येक यशामागे माझे संस्कार आहेत. त्याला धैर्य, स्वाभिमान आणि न्यायाचं महत्त्व शिकवताना मी स्वतःच्या आयुष्याला तपासारखं जाळलं, पण त्यातूनच स्वराज्याचा दीप प्रज्वलित झाला. माझ्या लेकरांनो, तुम्हा सर्वांमध्ये माझा शिवबा आहे. प्रत्येक माता जिजाऊ होऊ शकते आणि प्रत्येक मुलगा शिवाजी होऊ शकतो, जर संस्कार आणि मूल्यांचा पाया मजबूत असेल. स्त्री शक्तीचा आदर करा, तिच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि स्वाभिमानाने उभे राहा. मी जिजाऊ आज तुम्हाला सांगते, स्वराज्याचं स्वप्न अजून संपलेलं नाही. सत्यासाठी, न्यायासाठी आणि प्रजेसाठी लढा देणं हीच खरी जिजाऊंची शिकवण आहे. धन्यवाद. व्हिडिओ आला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे.